पुतण्यासाठी काकी धावली, दिशा सालियन प्रकरणी शर्मिला ठाकरे यांचं सर्वात मोठं विधान. शर्मिला ठाकरे यांनी मोठं विधान करून आदित्य ठाकरे यांच्या पाठीशी असल्याचं दाखवून दिलं आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्वयंरोजगार विभागाकडून महिलांसाठी एका विशेष कार्यक्रमाचे मुंबईतील मराठी पत्रकार संघात आयोजन करण्यात आले आहे. उद्योग कर उद्योग या संकल्पनेअंतर्गत महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या अनेक संधी एकाच मंचावरती उपलब्ध करून देऊन महिलांना उद्योग क्षेत्रासंदर्भात मार्गदर्शन केले जात आहे. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून शर्मिला ठाकरे उपस्थित होत्या. त्यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांना दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप होत आहेत, त्यांची चौकशी होणार असल्याचं विचारण्यात आलं. त्यावर शर्मिला ठाकरे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. आदित्य असं काही करेल असं मला वाटत नाही. चौकशा तर कोणीही लावेल, आम्ही पण त्यातून गेलो आहोत, असं शर्मिला ठाकरे म्हणाल्या. शर्मिला ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांची पाठराखण केल्याने ठाकरे कुटुंब संकटाच्या काळात एकत्र असतं हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.